सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उद्या 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. पौर्णिमा आजच लागत आहे. तर गुरुपौर्णिमेला काय सेवा करावी याचा व्हिडिओ मी अपलोड नक्की करेन. तब्येत ठीक नाही, सलाईन लावायला सांगितलं होतं, त्यामुळे काल व्हिडिओ अपलोड केला नाही, त्यासाठी क्षमस्व. पण आज व्हिडिओ अपलोड करत आहे की गुरुपौर्णिमेला महाराजांची सेवा काय करायची आणि महाराजांना अभिषेक कसा करायचा हे सांगणार आहे. व्हिडिओ फार मोठे होतात, त्यामुळे एवढ्या भागात एवढंच सांगणार आहे. गुरुपौर्णिमेला सेवा काय करायची, लक्ष्मीप्राप्तीच्याही उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त पौर्णिमेला आपण सेवा करत असतो, तर त्याही सेवा मी उद्या अपलोड करणार आहे. तर जरूर व्हिडिओ पहा. आणि गुरु का करावे, तर वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी, चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी आध्यात्मिक गुरूंची आपल्याला गरज असते. देवाच्या सानिध्यात राहण्यासाठी आपल्याला गुरूंची आवश्यकता असते. एक वेळ आपल्याला देव पावत नाही किंवा देवाचं दर्शन होणंसुद्धा दुर्लभ आहे, पण ते दर्शन घडवण्याची ताकद हे गुरूंच्या सेवेत आहे. त्यामुळे आपल्याला गुरु करणं महत्त्वाचं आहे. आपल्या कर्माची तीव्रता कमी करण्यासाठी गुरुबळ असणं किंवा गुरुसेवेत राहणं खूप महत्त्वाचं आहे. स्वामी समर्थ महाराज हे चालक मालक ह्या ब्रह्मांड नायक आहेत. हे गुरु आहेत, परब्रह्म आहेत, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचे अवतार आहेत. त्यामुळे गुरुपद कसं घ्यावं याचा व्हिडिओ, गुरुपौर्णिमेला सेवा काय करावी ते सांगणार आहे. आणि गुरुपद कसं घ्यावं तर तेही संध्याकाळपर्यंत थोडक्यात मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेन. आता गुरुपौर्णिमा आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमेला तुम्ही सकाळी स्नान केल्यानंतर, शुचिर्भूत झाल्यानंतर महाराजांना मुजरा करा. त्यानंतर आपण देवपूजा करणार आहोत. पितरांची सेवा करायला चुकवायचं नाही. नित्यसेवेतलं पितृतुष्टीकारक स्तोत्राचं वाचन दक्षिण दिशेला बसून करायचं. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि नंतर स्वामींची सेवेला सुरुवात करायची. स्वामींची सेवा करताना प्रथम महाराजांना मुजरा करायचा व तुमच्या घरात जर स्वामींची लहान मोठी मूर्ती असेल, फोटो असेल तरीही चालेल. मूर्ती असेल त्यांनी अभिषेक करावा, फोटो असेल त्यांनी दिलेल्या ज्या सेवा आहेत त्यांचं फक्त वाचन करावं. आणि <clears throat> तर आता आपल्याला काय सेवा करायची आहे, गुरुपौर्णिमेला उद्या तुम्हाला महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पंचामृताचा करा किंवा पाण्याचा करू शकता. पहिल्यांदा गणपती अथर्व शीर्ष वाचन करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. एकदा गणपती अथर्व शीर्ष वाचायचं आहे. त्यानंतर एकदा पुरुष सूक्त, एकदा श्री सूक्त, एकदा पवमान सूक्त, तेही आपल्या सर्व नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. आणि तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, यूट्यूबलाही तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तर हे सर्व तुम्हाला वाचन करायचं आहे. त्यानंतर रामरक्षेमधील 9 ओव्यांचं वाचन करायचं आहे. रामरक्षा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर रामरक्षेच्या फक्त 9 ओळ्या वाचायच्या आहेत किंवा 9 ओव्या वाचायच्या आहेत. फलश्रुती वगैरे पुढचं वाचायची गरज नाही. त्यानंतर हे अभिषेकाचं जे तीर्थ आहे तर ते तीर्थ आपल्या कुटुंबातील सर्वांनी घ्या. उरलेलं तुम्ही कोणत्याही झाडाला अर्पण करू शकता.
उद्या दिवसभरात कधीही एकदा स्वामीचरित्र सारामृताचे तुम्हाला पाठ करायचे आहेत. <clears throat> अभिषेक झाल्यानंतर महाराजांची मूर्ती पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. महाराजांना अत्तर आवडतं, हिना अत्तर लावा. चाफ्याची फुलं, पिवळी फुलं जी महाराजांना तुम्हाला उद्या सेवा जमेल ती ती करा. पिवळं वस्त्र तुम्हीही परिधान करा, महाराजांना परिधान करा. त्यानंतर केळी, दानाला उद्या जास्त महत्त्व आहे. पिवळं वस्त्र, पिवळं अन्नदान, फळं असतील, लाडू असतील, तुम्हाला जे जे पिवळं दान करायला शक्य आहे तर ते उद्या दान करा. महाराजांना गोडाचा नैवेद्य, शिरा करू शकता, पुरणपोळ्याचा नैवेद्य करू शकता, बेसनचे लाडू याचा नैवेद्य दाखवू शकता, खडी साखरेचा दाखवू शकता. तुम्हाला जी सेवा शक्य होईल ते तुम्ही करा. आता गुरुपद कसं घ्यायचं याचा व्हिडिओ मी सेपरेट करते, कारण व्हिडिओ असे फार मोठे होतात आणि कोण पाहत नाही आणि माहितीही पूर्ण तुमच्यापर्यंत पोचत नाही. तर आता तुम्ही आरती करायची आहे. महाराजांची सर्व सेवा झाली, फोटोलाही याच पद्धतीने तुम्ही सर्व वाचन करायचं आहे आणि फोटोलाही अत्तर लावायची, हार अर्पण करायचा, फुलं अर्पण करायची, जी तुम्हाला उपलब्ध होतील ती. सकाळची 10:30ची आरती करू शकता, सकाळची भूपाळी आरती असते ती करू शकता. तुम्हाला ज्या वेळेस तुमचं सर्व आवरून होईल त्यावेळेस त्या पद्धतीने आरती करा. नित्यसेवेच्या पुस्तकात गणपती बाप्पाची आरती, स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती यापैकी करा किंवा दत्त महाराजांची तुम्हाला जी येत असेल ती आरती तुम्ही करू शकता. तुमच्या जवळपास मठ असेल, मंदिर असेल तर अवश्य उद्या सर्वांना मठात मंदिरात जायचं आहे. जाताना श्रीफळ, खडीसाखर न्यायची आहे. महाराजांना मुजरा करायचा आहे आणि माझं गुरुपद स्वीकारा अशी विनंती करायची आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला गुरुपद घ्यायचं आहे, कारण मठामध्ये मंदिरामध्ये फार गर्दी असते. मठात मंदिरातसुद्धा गुरुपद घेतलं जातं, दिवसभर चालू असतं. आता सत्यनारायण पूजन कधी करायचं? तर सत्यनारायण पूजन आज सायंकाळीच आपल्याला करायचं आहे, कारण आज सायंकाळी पौर्णिमा लागत आहे आणि उद्या पौर्णिमा संपत आहे, 3:30 3पर्यंत काहीतरी संपत आहे. त्यामुळे प्रदोष काळात आपण सत्यनारायण पूजन करत असतो. त्यामुळे सत्यनारायण पूजन हे आज शनिवारी सायंकाळी आपल्याला प्रदोष काळात करायचं आहे. सत्यनारायण कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. सत्यनारायण पूजन आज करायचं, गुरुपद उद्या घ्यायचं आहे, गुरुपौर्णिमेची सेवा उद्या करायची आहे, लक्ष्मी प्राप्तीची सेवासुद्धा उद्या करायची आहे. आणि ज्यांना शक्य नाही उद्या त्यांनी आज सायंकाळी सत्यनारायणाच्या पूजेसोबत मी थोडक्यात सांगते, श्रीसुक्त पुरुषसुक्त आपण वाचन करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम वाचन करा व आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती श्रीसुक्त म्हणत पुरुषसुक्त म्हणत सेवा करा, ज्या मी आधी अपलोड केलेल्या आहेत, किंवा कुंकुमार्चन करा. या अतिशय प्रभावशाली पौर्णिमेच्या सेवा आहेत. तर या केल्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. तर दत्त मंदिरात जा, तुमच्यासारखे गुरु मिळाले आणि त्यांच्याकडे उद्याच्या दिवस काहीच मागू नका. महाराजांना एवढंच सांगा की तुम्ही माझे गुरु झाला आहात, तेव्हापासून माझ्या आयुष्यात अनेक सुखद बदल घडलेले आहेत आणि तुम्ही गुरु माझे कायम राहा. तुमचा कृपेचा आशीर्वाद सदैव डोक्यावर ठेवा, संपूर्ण कुटुंबाच्या ठेवा, योग्य मार्गावर चालण्याची सद्बुद्धी द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमची सेवा पोचवण्याचं कार्य माझ्या हातून घडू द्या, एवढं महाराजांना उद्या करा. अभिषेक करा, तारक मंत्राचं पठण करा आणि स्वामी स्तवन वाचन करा. उद्या जी जी सेवा तुम्हाला जमेल ती ती सेवा उद्या जरूर करा. उद्या महाराजांकडे काहीच मागू नका, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा उद्याचा दिवस आहे. त्यामुळे उद्या ज्यांनी स्वामींच्या सेवेत अजून रुजू झाले नसतील त्यांनी उद्या केंद्रात जरूर जाऊन गुरुपद घ्या किंवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही महाराजांचा फोटो, मूर्ती जे काही तुम्हाला शक्य असेल ते घरी आणा. ज्यांच्याकडे महाराजांची मूर्ती, फोटो नसेल त्यांनी आपल्या घरात महाराजांचं प्रथम अधिष्ठान असणं अतिशय महत्त्वाचं आहे. महाराज तारून नेतात आणि या गोष्टीच्या अनुभूती मला भरपूर आलेल्या आहेत. जसं की माझ्या मिस्टरांना अपघातातून 2 वेळा वाचवलेलं आहे महाराजांनी. माझ्या भावाला विहिरीत पडला होता, त्याचं आदल्या दिवशी गुरुवारी फोटो आणला महाराजांचा घरी, दुसऱ्या दिवशी तो विहिरीत पडला, डायरेक्ट रश्शी सुटून तो विहिरीत पडला होता, तरीही त्याला कुठे मार लागला नाही, फक्त पाय फ्रॅक्चर झाला होता. तोच जर चुकून डोक्याला वगैरे दगडावर मार लागला असता तर ते खूप बेकार झालं असतं. पण आदल्या दिवशी महाराजांचा फोटो आणला आहे, महाराजांनी त्याला संकटातून वाचवलं. माझ्या मिस्टरांच्या अनुभूती मी आधीही अपलोड केलेल्या आहेत. महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात. अनन्यास चिंतयो ता ये भक्ता पर्युपासते तेषां नित्यानभियुक्ताना योगक्षेम वहाम्यहम. जो माझी अनन्य भावे भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवत असतो असं महाराज म्हणतात. त्यामुळे महाराजांच्या भक्तीत लीन राहा, महाराजांवर निशंक आणि निर्भयपणे विश्वास ठेवा. महाराज तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाहीत, पण कुठेतरी आपल्या कर्माचे भोग कमी झाल्याशिवाय आपल्याला चांगले दिवस येत नाहीत. आपण मनुष्य आहोत, मनुष्य जन्म हा ऋण फेडण्यासाठी जन्माला आलेलो असतो. त्यामुळे हे ऋण फेडून महाराज आधी आपल्याकडून घेतात, आपल्या कर्माचा जो काही फेरा आहे तो आधी कमी करतात, त्यानंतर आपले चांगले दिवस येतात. आणि यासाठी महाराजांच्या सेवेत असणं अतिशय महत्त्वाचं आहे. असे अनेक स्वामी भक्त आहेत ज्यांना महाराजांची अनुभूती आलेली आहे, महाराजांच्या सेवेची अनुभूती आलेली आहे. त्यामुळे जरूर उद्या गुरुपद घ्या. महाराजांची जी जमेल, असं म्हणू नका की मला एवढंच जमलं पाहिजे, माझ्याकडून एवढीच सेवा झाली पाहिजे. तुम्हाला जे शक्य होईल ते करा. गुरुचरित्र पारायणाची सांगता करा. त्याची सांगतेचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे की नैवेद्य वगैरे काय करावा.
ग्रंथ कधी हलवावा संपूर्ण आपल्या चॅनलवर माहिती आहे. महाराजांची त्रिकाळ आरती करणं शक्य झालं तर उद्या जरूर त्रिकाळ आरती करा. जवळपास मठ नसेल तर आपल्या जवळपासच्या मंदिरात जाऊन या. दत्त महाराजांच्या इथे श्रीफळ खडीसाखर ठेवू शकता. नसेल तर मठात तुम्हाला शक्य असेल तर मठात अवश्य उद्या जायचं आहे. आणि निशंकपणे निर्भयपणे महाराजांच्या सेवेवर विश्वास ठेवा. जे सेवेत नसतील त्यांनी उद्या जरूर सेवेला सुरुवात करा. तर गुरुपद कसं घ्यायचं, गुरुपद घेताना कोणता मंत्र म्हणायचा याचा व्हिडिओ मी सायंकाळपर्यंत जरूर अपलोड करेन. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.